नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील देव साहेब हृत्सम दशम हिंद केसरी बकासूर. बकासूर भावांनो आज पठारवाडी मैदानात पळणार आहे का? नक्की बकासूरचं नियोजन कसं? कालपासून बऱ्याच चर्चा रंगल्यात. आज बकासूर पठारवाडी मैदानात आहे. मला सकाळपासून मेसेज देखील यायला सुरुवात झालेली आहे, आज बकासूर नक्की आहे का आहे का? तर विचार केला फायनली व्हिडिओ आपण बनवूया. तर भावांनो, आज जे मैदान आहे पठारवाडी मैदानात, या पठारवाडी मैदानामध्ये आपला बकासूर नाही पळणार, बकासूर आज नाही दिसणार. पण त्यांच्या दावणीतला जो साम्राज्य नावाचा नंदी आहे तो साम्राज्य आज पठारवाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसेल. पण भावांनो, बकासूर नाही दिसणार. मी काल देखील मी सांगितलं होतं, मला डाऊट होतं की बकासूर उद्या नसणारच आहे, म्हणून मी काल देखील सांगितलं, आज पुन्हा सांगतोय की बकासूर आज पठारवाडी मैदानात नसेल. पण मोहिल शेठ यांच्या नियोजनात साम्राज्यात पळणार आहे, चांगल्या नवीन टॉप पैऱ्यातच. असो भावांनो, पण बकासूर कधी पळणार? तुम्हाला मी दोन तीन व्हिडिओमध्ये मागे सांगितलं होतं बकासूरचं नियोजन काय आहे तेवीस तारखेचं. तर भावांनो, उद्याचे मैदान आहे मुंबई बिंजोडमध्ये, मोठं बिंजोडचं मैदान मैदान कडाव केसरी, कडाव केसरी बिंजोड मैदानामध्ये बकासूर उद्या मुंबईला शंभर टक्के पळताना दिसणार. ते पण एक किंवा दोन प्रेक्षणीय बिंजोड शर्यती होणार आहेत. एक तर होणारच आहे आणि दुसरी देखील होणार आहे. तर भावांनो, उद्या कडाव केसरी मैदानात तर बकासूर शंभर टक्के येणार. तुम्हाला माहिती आहे, मुंबईचे जे मालक आहेत बकासूरचे ते सचिन शेठ घरत कडाव ओले यांच्या गावातच मैदान आहे, त्यामुळे बकासूर शंभर टक्के दिसणार आहे. गेल्या वर्षी देखील कडावमध्ये बकासूर आला होता, तेव्हा एक प्रेक्षणीय लढत झाली होती, त्याच्यामध्ये बकासूर जिंकला होता. आणि फाटी देखील सुसज्ज असते कडाव केसरीची, आणि तिथे मला वाटते बाईक, फ्रीज, सायकल अशा बऱ्याच बक्षीस स्वरूपात बक्षिसं आहेत. खूप भारी आहे उद्याचं जे मैदान आहे कडाव केसरीचं. तर भावांनो, उद्या मैदानाला बकासूरला कडाव केसरीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.